नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो चोराडेच्या एक आदत एक बैल मैदानामध्ये. अपराजित जोडी म्हणजे नंद्या आणि चंद्या या जोडीची ओळख आहे आणि आज पण त्यांनी तेच सिद्ध करून दाखवलं. आज प्रथम क्रमांक पटकावला या नंद्या आणि चंद्या अपराजित जोडीनं. तर चला तर मग याची मुलाखत चालू करूयात.
असं आहे.
बरं, अण्णांचे भाचे आहेत मित्रांनो, कायम नियोजन सगळं त्यांच्याकडेच असतं.
हा, शिवतर. हा
आणि अण्णा का आले नाहीत आज मैदानामध्ये?
हा, दुकानात असल्यामुळे मेडिकल आमचं नियोजन सगळं बघतात आशिष साबळे. काय आज नाहीत मैदानावर, जरा काम आहे.
एक नंबरची मानकरी ठरले
आनंद सांगताच येत नाही, आनंद व्यक्तच करता येत नाही आनंद.
ज्या पद्धतीने व्यक्तच करता येत नाही. आणि विशेष म्हणजे अं, दादा, अं, शितून मागं कुठल्या कुठल्या मैदानात, म्हणजे एकूण नऊ मैदान झाले, त्यातली कुठली कुठली मैदान ते सांगा ना प्रेक्षकांना.
आता ते कसं एवढं लक्षात राहत नाही, पण ते पहिलं बोसऱ्याचं मैदान, परत राजापूर झालं, परत खबालवाडी, गुरसाळे, मग हिंगणे, होळीचं गाव आहे, दारपुडी.
हा हा दारपुडी आणि ही चोराडे, खबालवाडी.
हा हा, चोराडे आणि खबालवाडी. हा हा असतंय, पण ते जरा ओपनचे एक दोन मैदान परत झाली एक एक नंबरची, त्यामुळे ती हा
आठवते की राव सगळं? हा, त्याच्यामध्ये म्हणजे किती मैदान झाले टोटल?
टोटल आता बघ ती नऊ दोन अकरा मध्ये.
अकरा मैदानात गुलाल आणि नऊ मैदानात एक नंबरची मान.
हा नाही, सगळं एक एक नंबर, एकच नंबर.
सगळं अकरा मैदानात झाले, नऊ नऊ आणि नांद्याने नुसते अकरा मैदानात एक नंबरची मान.
हा नऊ नऊ. हा एक नंबर.
किती पिरियड, टाइम पिरियड आहे सगळा?
टाइम पिरियड बघा, जानेवारी सोळा पासून ते आजपर्यंत.
होय,
हा, सोळा जानेवारी पासून आजपर्यंत ब- हे जण मैदान झालं.
दोन हजार पंचवीस सोळा जानेवारी पासून आजपर्यंत, म्हणजे जवळपास सहा महिन्यात.
हा, आजपर्यंत आजपर्यंत सहा महिने, सहा महिने.
बरं, आनंद कसं काय?
आनंद काय सांगता येत नाही, आनंद बोलून दाखवता येत नाही.
चंद्या कुठली खरेदी केली?
त्यांच्या आहे दादा ड्रायव्हर आपल्याला एक आपलं संजय ड्रायव्हर वाळूजकर त्यांनी घेतला, आपण त्यांच्याकडनं घेतला होता.
बर, हा, त्यांच्याकडे घेतला नंद्या, त्याचं पण ह्याचं नाव चंद्या.
हा, चंद्या ठेवला ना, सगळ्यांना आवडलं.
चंद्या काय ठेवलं?
आणि एक मोठा बैल पळत होता शारदा पाटलांचा चंद्या, त्याच्या माघार आपलं.
हा, शारदाताईंचं पळत होता.
हा, चंद्या नव्हता ना.
बरं बरं, त्यामुळे चंद्या नाव ठेवलं.
हम्म चंद्या आणि काय एकदम सगळ्यांचं बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच दिवसांनी जुनं नाव चालू ठेवलं.
चंद्या बऱ्याच दिवसांना नाव ऐकायला मिळालं. तुम्ही ते नाव जुनं नाव चालू ठेवलं, त्यात म्हणजे खरंच आनंद आहे. आणि आजचं मैदान कसं केलं आयोजकांनी?
मैदान एक नंबर झाला.
एक प्रकारे नंद्या गुरु म्हणावं लागेल चंद्याचं.
गुरु गुरु गुरु.
शंभर टक्के. काय वैशिष्ट्यपूर्ण जाणवते या जोडीचं?
वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे, वासरू शान आहे पळायला आणि बैल अं, आपला शान आहे ना, बैल आडवा जात नाही, काय नाही, बैल वासरू घेऊनच पळतो.
बर,
हम्म बैल लय शान आहे, सुट्टीला त्रास नाही, काय नाही.
अपराजित जोडी आहे. अपराजित म्हणजे मैदानात ही जोडी आली की विचार करतात बाकीचे बैलगाडी मालक, असं काय बोलतात का की तुम्हाला बाबा नशीब आहे तुमचं, आज ही जोडी तुमच्याकडे, काय म्हणतात, काय प्रतिक्रिया असतात?
अपराजित. हा हा, बोलतात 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 बोलतात. प्रतिक्रिया काय सगळ्यांचा, आणि घरची गाडी ना महत्वाची.
हम्म
घरची गाडी आपली, बैल घरचे सकाळ स्वतः शिकवलेली बैल आहेत. असं काय आपण पळताना कोणाचा घेतला नाही, स्वतः घरी तयार केलेली बैल आहेत.
बरोबर बरोबर. म्हणजे कुठे बाहेर जाण्याचा प्रश्न येत नाही बाबा पायऱ्याला वगैरे असं.
नाही नाही नाही, बाहेर जाण्याचा प्रश्न नाही, बाहेर जाण्याचा प्रश्न नाही.
बर
अं, चंद्या डोळ्यातनं पाणी येते चंद्याच्या, काय विषय?
ते जरा सवय त्याला हे उन्हामुळे ह्याच्यामुळे जरा शिंगाला कलर नाही ना,
उन्हामुळे
बर.
त्याच्यामुळे
काय आनंद आहे.
शिंगाला कलर नाही त्याच्यामुळे.
बर बर.
हा,
आज किती टीम आले संपूर्ण, म्हणजे मेंबर आज बरेचसे दिसतात कारण
टीम भरपूर आहे आमची टीम. पवारवाडी चिलेवाडीकरांची आहे ती, लिंगांना आहेत, आदरकीचे सगळे ड्रायव्हर आमचा आणि त्यांचे सहकारी सोडणार आहेत.
हा बर बर.
लिंगाणा काय सुट्टीला एक नंबरच माणूस आहे, जुना माणूस.
लिंगांना काय जुना माणूस आहे, जुना माणूस.
कस काय सुट्टीला जोडी निघाना?
काय जोडीची काय अडचण नाही, हालत नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही, एकदम शिस्तीत.
एक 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 नंबर सुटायला गाडी आहे, काय अडचण नाही.
सुटाय चांगली असल्यामुळे गाडीचा विषय काय राहत नाही.
या
उगाच एक एका जीवान उभा केली म्हणजे काय अडचण येत नाही.
पद्धतीनं ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं अण्णांचं बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये नाव आहे, पारदर्शक व्यक्तिमत्व, त्याच पद्धतीनं सगळं शिस्तबद्ध, बैल पण त्याच पद्धतीने शिस्तबद्ध,
बैल बी ती चांगली आहे ते.
बैलांना शिस्त आहे, बैलांना शिस्त.
मालका मालकापेक्षा बैल शिस्त आहे ते.
सगळ्या टीमला शिस्त आहे अण्णांची.
आणि चंद्या चंद्याकडे बघितलं तर म्हणजे एक आदत वासरू आहे, पण असं म्हणजे जबरदस्त शरीराची यष्टी जबरदस्त.
हा, शरीर शरीर चांगलं आहे, शरीर चांगलं.
किती महिन्याचं आहे ते आता?
आता दोन वर्षाचा होईल. हा, दोन वर्षाचा होईल.
दोन वर्षाचं होईल. बर बर.
अण्णांची मेहनत असते मित्रांनो त्याच्या माग. त्याचबरोबर क्रांती पण आहे आमचा जोडीदार अण्णांचं,
हा, आणि हे आप्पा अण्णांचे बंधुराज आहे.
हे यापुढे हे कुमारप्पा ह्यांचं कष्ट ज्यादा आहे.
आप्पा एक. हा, हे
कुमारप्पांचं
हा, हे अण्णांचे दोन नंबरचे बंधू,
अण्णांचे बंधुराज. हा, सगळं बैलांचं हे राहणार.
दोन नंबरचे बंद.
सगळे बैलांचे हे बघतील.
बर बर. आज कसं काय जोडी पळाली यांना?
एक नंबर पळाली.
एक नंबर. अण्णांना फोन केलता का नाही?
आणि भरपूर वर्षापासून अण्णांच्या पेक्षा यांना जास्त नाद जास्त आहे.
काय म्हणलं अण्णा?
अण्णांचं जास्त कॉन्टॅक्ट बादशाह संघ होत.
बर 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 बर.
हा
पण आनंद कसा आहे?
आनंद भरपूर आहे.
आनंद भरपूर आहे. भाऊ भाऊ आनंदच म्हणजे ही बी भाऊ भाऊ जोडी, ती पण भाऊ भाऊ जोडी.
हा,
हा
कोणाला समर्पित करायला आजचा विजय कसं काय?
सेवा वगैरे महाराज.
सेवागिरी महाराज. म्हणजे एक प्रकारचं जवळचं देवस्थान आहे तुमच्या आणि कायम आशीर्वाद असतोय.
सगळं हा, देव. हा, काय आशीर्वाद असतो.
बैलगाडी शर्यत क्षेत्रातली अं, म्हणजे शक्तीपीठ मानलं जातं, मुख्य प्रमुख अं, परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराज, आणि ज्या अं, त्या त्यांच्याच नावाने ही गाडी पळते, परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराज, विजय मेडिकल पुसेगाव.
हा हा हा, असे सेवा वगैरे प्रसन्न.
आणि मित्रांनो अतिशय म्हणजे अं, बाबांचा आशीर्वाद, बाबांचा आशीर्वाद सगळ्यांनाच आहे, आपल्या सर्वांनाच आहे. आणि त्या अं, आशीर्वादाचा साक्षात्कार आपल्याला दिसून येतोय. अं, नंद्या आणि चांद्याची ही जोडी अं, पुन्हा एकदा या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरलेली.
आता पेडगावचं माहित बर
आणि आज अं, गाडी गाडी कोणी चालवली आज?
गणेश ड्रायव्हर गाडी आमची तेच आणते.
गणेश ड्रायव्हर एक पुढं
हे पुढे आण.
तीच कायम
तेच आणतात कंटिन्युअस तीच गाडी.
कायम कायम.
पेडगावच्या मैदानाची काय तयारी असणार आता? काय मोठं मैदान आहे.
त्याला कशी काय आहे अशीच गाडी.
हा, हीच गाडी पळणार काय?
तीच गाडी पळणार.
हो,
हा, हे गणेश ड्रायव्हर हिने गाडी आणली बघ.
अरे वा.
ड्रायव्हर आहे गाडी.
काय कश
ड्रायव्हर, काय वाटतंय, सलग मैदानात तुम्ही मा- एक नंबरचे मानकरी होता.
गाडी सुट्टीपासून निकालापर्यंत एका जीवानच पळते, त्यामुळे गाडीचा काही विषयच नाही.
बर.
खालनच कासरं टाकायचं.
आणि त्याचबरोबर आज एक नंबरची मानकरी दोन बैलजोड्या दोन बैलजोड्या ठरल्या, चार बैल ठरली.
हा,
अं, दुसरी बैलजोडी पण कशी पळाली?
गाडी एक नंबर पळाली.
ती पण
हा, दिली त्यांनी.
ती पण मला वाटतंय लहान लहान हाईटचं वासरू आहे पण जोरात पळेल.
नाही नाही, गाडी गाडी पण
हा, गाडी चांगली पडली चांगली.
तो कबड्डी प्लेअर म्हणून प्रसिद्ध झालेला आहे.
चांगली पळाली.
बैलगाडी क्षेत्रातला कबड्डी प्लेअर आहे तो वासरू म्हणजे.
मैत्रीपूर्ण लढत झाली.
हा, मैत्री.
मैत्री.
चालतंय, धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन.